पहा, आणि हा भस्म का धारण करायचा, तर हा भस्म तुम्हा आम्हाला मोक्षाची प्राप्ती करून देणार आहे. ज्या मोक्षाची अपेक्षा तुम्हा आम्हा प्रत्येकाला आहे. नव्हे नव्हे तर मोक्षासाठी आपण अनेक साधनं अवलंबतो. हा भस्म मोक्षदायी आहे, मोक्षाची प्राप्ती करून देणार आहे. मस्तकावरती भस्म धारण करा हे मी तुम्हाला सांगितलं, पण आता हा भस्म कशा प्रकारे धारण करावा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आपण ज्याला त्रिपुंड म्हणतो, त्रिपुंड म्हणजेच काय, तर भस्माच्या तीन रेषा ओढल्या जातात. भस्म कशा प्रकारे धारण करायचा, तर पहा, आपले जे हाताचे पाच बोटं आहेत त्या पाच पैकी आपली करंगळी आणि अंगठा या दोन्हींच्या मधले तीन बोटं, या तीन बोटांवरती भस्म लावून तीन बोटांनी आपल्या कपाळावरती भस्म ओढायचा आहे, तीन रेषा ओढायच्या. भस्माच्या तीन रेषाच का ओढायच्या, त्रिपुंडच का मस्तकावरती धारण करायचं, तर पहा त्याचं सुद्धा महिमान या ठिकाणी सांगितलंय. भस्माच्या ज्या तीन रेषा आहेत, त्रिपुंडातील तीन रेषा, त्या प्रत्येक रेषेमध्ये नऊ नऊ देवतांचा वास आहे. एका रेषेत नऊ देवता वास करतात. त्या देवता कोणकोणत्या आहेत ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगून जाते. त्रिपुंडातील पहिली जी रेष आहे सगळ्यात वरती, त्या रेषेमध्ये कोणकोणते नऊ देवता आहेत तर ऐका. पहिली देवता प्रणव. प्रणवाचं जे पहिलं अक्षर आहे, प्रणव म्हणजेच ओम, ओंकाराचं जे पहिलं अक्षर आहे अकार, ही त्या पहिल्या रेषेतली पहिली देवता आहे. प्रणवाचं पहिलं अक्षर अकार. त्यानंतर दुसरी देवता गार्हपत्य अग्नी, तिसरी देवता आहे पृथ्वी, चौथी आहे धर्म, पाचवी आहे रजोगुण, सहावी ऋग्वेद, सातवी आहे क्रियाशक्ती, आठवी प्रातःसवन आणि नववी देवता आपले भोळे महादेव. हे नऊ देवता वरच्या रेषेमध्ये वास करतात. त्यानंतर पहा, जी मधली रेष आहे त्या मधल्या रेषेमध्ये सुद्धा नऊ देवता आहेत. ते कोणकोणते तर ऐका. प्रणवाचं दुसरं अक्षर ज्याला उकार म्हटलं जातं, पहिलं होतं आकार, दुसरं उकार. त्यानंतर दुसरी देवता आहे दक्षिणाग्नी, तिसरी आकाश, चौथी आहे सत्वगुण, पाचवी देवता यजुर्वेद, सहावी देवता आहे माध्यांदिन सवन, सातवी देवता आहे इच्छाशक्ती, आठवी देवता आहे अंतरात्मा आणि नववी देवता आहे महेश्वर. तिसऱ्या रेषेमध्ये सुद्धा नऊ देवतांचा वास वास आहे. पहा, पहिली देवता आहे प्रणवाचं तिसरं अक्षर, त्याला मकार म्हटलं जातं. अकार, उकार आणि आता मकार. त्यानंतर दुसरी देवता आहव आहवनीय अग्नी, तिसरी देवता आहे परमात्मा, चौथी देवता आहे तमोगुण, पाचवी देवता आहे द्युलोक, सहावी देवता आहे ज्ञानशक्ती, सातवी देवता आहे सामवेद, आठवी देवता तृतीय सवन आणि नववी देवता आहे शिव. अशा या प्रत्येकी नऊ नऊ देवता या तीन रेषांमध्ये सामावलेल्या आहेत. प्रत्येकी नऊ देवतांचा वास या भस्माच्या तीन रेषांमध्ये आहे. म्हणून त्रिपुंड स्वरूपामध्ये भस्म कपाळावरती धारण केला जातो. आणि जेव्हा हे त्रिपुंड तुम्ही कपाळावरती धारण करतात तर या त्रिपुंडामुळे, या भस्माच्या सामर्थ्यानं आपलं जेवढं काही कळत नकळत घडलेलं पाप आहे ते पाप नाश करण्याचं काम हे त्रिपुंड किंवा हा भस्म करत असतो. आणि हाच भस्म भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. हा भस्म भगवान भोलेनाथ आपल्या शरीरावरती नित्यानं धारण करतात. आपण शिव नामाचं महात्म्य ऐकलं, भस्माचं सुद्धा महत्त्व ऐकलं, प्रत्येकाच्या लक्षात आलंय. विषय जरा खोल आहे, चिंतनीय आहे. जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तरच लक्षात येईल, नाहीतर डोक्याच्या वरून कधी जाईल हे तुम्हालाही कळायचं नाही, मलाही कळायचं नाही. पहा, आता आपल्याला रुद्राक्षाचं महात्म्य ऐकायचंय. हा रुद्राक्ष ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांना शिवनाम आवडतं, भस्मही आवडतो, त्याच प्रकारे हे रुद्राक्षही भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहेत. शिवप्रियतमो ज्ञेयो रुद्राक्ष परम पावनः दर्शनात् स्पर्शनाज् जाप्यात सर्व पाप हर स्मृतः. पहा, या श्लोकामध्ये वर्णन आलंय की रुद्राक्ष भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. फक्त भोलेनाथांना प्रियच नाही तर ऐका, देवतांनाही प्रिय आहे. आणि हा रुद्राक्ष, या रुद्राक्षाच्या दर्शनानं किंवा या रुद्राक्षाच्या स्पर्शानं नव्हे नव्हे तर या रुद्राक्षाच्या जपानं आपल्या सगळ्या पापांचं हरण केलं जातं. पाप अनेक प्रकारची आहेत. कायिक पाप, वाचिक पाप, पाप मानसिक पाप. या प्रत्येक पापाचं हरण करण्याचं काम, प्रत्येक पापाचं नाश करण्याचं काम हा रुद्राक्ष सुद्धा करतो. आता आपल्याला या रुद्राक्षाची उत्पत्ती पाहायची आहे. या रुद्राक्षाची निर्मिती कशा प्रकारे झाली आहे तर पहा, भगवान भोलेनाथ भोलेनाथांची एकदा इच्छा झाली की आपण तप करावं, तपाला बसावं. इच्छा झाली आणि भगवान भोलेनाथ तपाला बसले. अनेको वर्ष तप केलं. अनेको वर्ष तप केल्यानंतर एका दिवशी एका वेळेला भगवान भोलेनाथांचं अंतकरण भरून आलं, अंतकरण क्षुब्ध झालं. पहा, कधी कधी असं होतं, आपण जेव्हा एकटे बसलेलं असू, एकटे बसल्यानंतर कधीतरी कोणताही मनात विचार येतो आणि आपण भावविव्हळ होऊन जातो, होतो की नाही? अंतकरण भरून येतं. तद्वत भोलेनाथांना या ठिकाणी झालेलं आहे. तप करत होते आणि अचानक अंतकरण भरून यावं, अंतकरण क्षुब्ध व्हावं आणि त्याच वेळेला त्यांनी लीलावश डोळे झाकून तप करत होते, पण आता त्यांनी लीलावश आपले दोन्ही नेत्र उघडले. एक नेत्र झाकूनच आहे, तिसरा डोळा झाकलेलाच आहे, पण दुसरे जे दोन नेत्र आहेत हे दोन डोळे उघडावेत. दोन डोळे उघडल्यानंतर त्या नेत्रातून अश्रू बाहेर आले. ते बाहेर आलेले अश्रू ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या वृक्षांची उत्पत्ती झाली. ते कशाचे वृक्ष होते, कशाची झाडं होती, तर ती रुद्राक्षाची झाडं. रुद्राक्षाच्या झाडाची निर्मिती त्या ठिकाणी झाली. आपल्या अश्रूंपासून जी झाडं निर्माण झाली त्या झाडांना येणारं फळ रुद्राक्ष. हे रुद्राक्ष भगवान भोलेनाथांना प्रिय ठरलं किंवा महत्त्वाचं ठरलं. भगवान भोलेनाथांच्या उपासनेचं एक साधन म्हणून या रुद्राक्षाचा वापर तुम्ही आम्ही करतो.
याच रुद्राक्षाच्या निर्मितीचा श्लोक शिवमहापुराणामध्ये आलेला आहे. पहा. पुटाभ्यां चारुचक्षुर्भ्यां पतिता जलबिंदवः तत्राश्रुबिंदुतो जाता वृक्षा रुद्राक्ष संज्ञकाः. अश्रूंपासून रुद्राक्षाची निर्मिती आहे. आणि पहा, रुद्राक्ष रुद्राक्षाचेही अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये एकमुखी रुद्राक्ष, दोन मुखी, तीन मुखी असे एक ते चौदा मुखी रुद्राक्ष शिवमहापुराणाने सांगितले. यामध्ये सुद्धा रुद्राक्ष जर आवळ्याच्या आकाराचा असेल, आवळा माहिती आहे ना सर्वांना? मागचे पैठणकर, आवळा माहिती आहे ना? बोलणं लक्षात येतंय ना? आवळ्याच्या आकाराचा रुद्राक्ष जर तुम्ही धारण केला तर तो रुद्राक्ष संकट काळामध्ये आपला आधार बनतो किंवा आपल्यावरती येणाऱ्या संकटाचा नाश करतो. आवळ्या एवढ्या आकाराचा रुद्राक्ष. त्यानंतर आवळ्यापेक्षा थोडा छोटा बोर माहिती आहे सर्वांना? बाजारात येणारी बोरं नाहीत बरं का. शेतात रानात जाता का कधी? ज्याला आपण गावरान बोरं म्हणतो, छोटा आकार असतो, आवळ्यापेक्षा बारीक आकार. बोरा एवढ्या आकाराचा रुद्राक्ष जर तुम्ही धारण केला तर हा रुद्राक्ष तुम्हा आम्हाला सुखाची प्राप्ती करून देणारा आहे, भाग्यवान बनवणारा आहे, भाग्याची वृद्धी करून देणारा आहे. त्यानंतर पहा, चण्या एवढ्या आकाराचा रुद्राक्ष, बोरापेक्षा बारीक, चण्याच्या आकाराचा रुद्राक्ष तुम्हा आम्हाला आपापल्या कर्मानुसार योग्य त्या फळाची प्राप्ती करून देणारा आहे किंवा आपली इच्छापूर्ती करून देणारा आहे. आकारानुसार मी तुम्हाला रुद्राक्षाचं महात्म्य सांगितलं किंवा फळप्राप्ती सांगितली. आता पहा, शिव महापुराणानं रुद्राक्षाला ज्या चौदा भागांमध्ये विभागलं किंवा चौदा प्रकारचे रुद्राक्ष आपल्याला पाहायला मिळतात, त्यामध्ये एकमुखी रुद्राक्ष, दोनमुखी रुद्राक्ष, तीनमुखी रुद्राक्ष रुद्राक्ष असं चौदा मुखापर्यंत आपल्याला या ठिकाणी माहिती ऐकायची, याचं महिमान ऐकायचं आहे. पहा, जर तुम्ही एकमुखी रुद्राक्ष धारण केला, या एकमुखी रुद्राक्षाला साक्षात शिवाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. एकमुखी रुद्राक्ष याला जर आपण धारण केलं, याची जर आपण पूजा केली तर भोगाची प्राप्ती करून देणारा हा रुद्राक्ष आहे. जे काही भोग आपल्याला अपेक्षित असतात, सुख अपेक्षित असतं, याची प्राप्ती करून तर देतोच, पण त्याचबरोबर मोक्षाचीही प्राप्ती तुम्हा आम्हाला होऊन जाते. कोणत्या रुद्राक्षानं? पटकन बोला. एकमुखी रुद्राक्ष. त्यानंतर दोनमुखी रुद्राक्ष. दोनमुखी रुद्राक्ष जो आहे याला देवदेवेश्वर स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. देवदेवेश्वर स्वरूप. हा रुद्राक्ष तुम्हा आम्हाला विद्येमध्ये निपुण बनवतो, ज्ञानाची प्राप्ती करून देतो. किंवा आपलं आपल्याकडून जर गोहत्या घडली असेल तर गोहत्येचं पातक नष्ट करण्याचं काम या रुद्राक्षाचं पूजन करतं. त्याचबरोबर इच्छा फलाची प्राप्ती करून देणाराही हा दोनमुखी रुद्राक्ष आहे. यानंतर तीनमुखी रुद्राक्ष. या तीनमुखी रुद्राक्षाला साधन स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. हा तीनमुखी रुद्राक्ष सुद्धा तुम्हा आम्हाला इच्छा फलाची प्राप्ती करून देतो, त्याचबरोबर विद्येमध्ये निपुण करण्यास मदत करतो. त्यानंतर चारमुखी रुद्राक्ष. हा चारमुखी रुद्राक्ष याला ब्रह्मस्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ब्रह्मस्वरूप मानलेला हा चारमुखी रुद्राक्ष ब्रह्महत्येचं पातक नष्ट करण्याचं काम करतो. त्यानंतर जे चार पुरुषार्थ आहेत कोणकोणते तर ऐका. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारा हा चारमुखी रुद्राक्ष आहे. आता पाचमुखी रुद्राक्ष. पाचमुखी रुद्राक्षाला कालाग्नी रुद्र स्वरूप मानलं गेलेलं आहे. कालाग्नी रुद्र स्वरूप. जर आपल्याकडून कधी कळत न कळत पापांना भक्षण केलं गेलं असेल, अपवित्र अन्नाचं ग्रहण आपल्याकडून कधी झालं असेल तर अपवित्र अन्न ग्रहण केल्यानंतर जे पाप आपल्याला मिळतं किंवा ज्या पापाचे भागीदार आपण झालेलो असतो त्या पापाचा नाश करण्याचं काम हा पाचमुखी रुद्राक्ष करतो. डोकाच्या वरून चाललं का सगळ्यांच्या पुरुष वर्ग? मग जरा फ्रेश बसा ना. पाचमुखी रुद्राक्ष आपण पाहिलं, पापातून मुक्तता करून देणार आहे. त्यानंतर आता सहामुखी रुद्राक्ष, या सहामुखी रुद्राक्षाला कार्तिकी कार्तिकेय स्वरूप मानलं गेलेलं आहे. भगवान कार्तिकेयांना पहा सहा मुख आहेत आणि रुद्राक्ष सुद्धा सहा मुखी आहे, म्हणून कार्तिकेयाचं स्वरूप या रुद्राक्षाला मानलं जातं. हा रुद्राक्ष सहामुखी रुद्राक्ष तुम्ही तुमच्या हाताच्या जर उजव्या हाताच्या पहा दंडावरती धारण केला, विशिष्ट अशी विधिवत पूजा करून उजव्या हाताच्या दंडावरती हा रुद्राक्ष जर धारण केला तर ब्रह्महत्यादी जे पातक आपल्याकडून नकळत घडलेले असतात त्या पातकांचा नाश हा रुद्राक्ष करतो. त्यानंतर सातमुखी रुद्राक्ष, या रुद्राक्षाला अनंग स्वरूपानं ओळखलं जातं. हा रुद्राक्ष दारिद्र्याचा नाश करतो आणि धनाची प्राप्ती करून देतो. दारिद्र्याचा नाश करण्यासाठी सातमुखी रुद्राक्ष महत्त्वाचा आहे, सातमुखी रुद्राक्ष गरजेचा आहे. त्यानंतर आठमुखी रुद्राक्ष, या आठमुखी रुद्राक्षाला अष्टमूर्ती भैरव रूप मानलं गेलेलं आहे. थोडक्यात पाहिलं तर हा भैरवाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. हा रुद्राक्ष काय करतो तर आपल्याला पूर्णायुष्य प्राप्त करून देतो. नव्हे नव्हे तर शिवपदाची प्राप्ती या आठमुखी रुद्राक्षानं होत असते. यानंतर पहा नवमुखी रुद्राक्ष, हा जो नवमुखी रुद्राक्ष आहे या रुद्राक्षाला कपिल मुनींचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. हा रुद्राक्ष आपल्याला सर्वेश्वर पदाची प्राप्ती करून देतो.
त्यानंतर दहामुखी रुद्राक्ष, हा दहामुखी रुद्राक्ष भगवान विष्णूंचं प्रतीक मानला गेला. नव्हे नव्हे तर भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. आणि हा रुद्राक्ष, दहामुखी रुद्राक्ष तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करून देतो, प्रत्येकाची इच्छापूर्ती करून देतो. अकरामुखी रुद्राक्ष, हा अकरामुखी रुद्राक्ष रुद्राक्ष साक्षात रुद्र स्वरूप आहे. कारण पहा, शिव महापुराणानं रुद्रावतार रुद्रावतार सांगितले, ते रुद्रावतार अकरा आहेत आणि म्हणून या अकरामुखी रुद्राक्षाला रुद्रस्वरूप मानलं गेलेलं आहे. हा रुद्रस्वरूप रुद्राक्ष, अकरामुखी रुद्राक्ष तुम्हा आम्हाला विजयाची प्राप्ती करून देणारा आहे, यशाची प्राप्ती करून देणारा आहे. त्यानंतर बारामुखी रुद्राक्ष, हा बारामुखी रुद्राक्ष याला आदित्याचं प्रतीक मान म्हणलं जातं, मानलं जातं. आणि हा बारामुखी रुद्राक्ष, समोर लक्ष द्या, बारामुखी रुद्राक्ष हा गळ्यामध्ये नाही तर केसामध्ये धारण केला जातो. केसामध्ये आपण या याला धारण करू शकतो. आणि जर तुम्ही हा बारामुखी रुद्राक्ष आपल्या केसामध्ये धारण केला तर आपल्याला तेजस्वितेची प्राप्ती होते. यानंतर तेरामुखी रुद्राक्ष, पहा, तेरामुखी रुद्राक्ष धारण केल्यानं मंगलतेची प्राप्ती होते. या तेरामुखी रुद्राक्षाला विश्वदेवाचं स्वरूप स्वरूप मानलं गेलेलं आहे. मंगलतेची प्राप्ती करून देणारा हा रुद्राक्ष आहे, जो तुम्हा आम्हा प्रत्येकासाठी भाग लाभदायी आहे. आणि आता शेवटचा रुद्राक्ष. झोपले नाहीत ना तुम्ही? कारण जरा जरा चिंतनीय विषय निघाला की लगेच आपल्याला निद्रा देवी प्रसन्न होते, होते ना? किती जणांना झाली वर हात करा बरं. शेवटचा रुद्राक्ष चौदामुखी रुद्राक्ष. ऐका, हा चौदामुखी रुद्राक्ष परमशिव स्वरूप मानला गेलेला आहे. या रुद्राक्षाला जर तुम्ही धारण केलं किंवा या रुद्राक्षाचं पूजन केलं तर समस्त पापांचा नाश करून देणारा हा चौदामुखी रुद्राक्ष आहे.
कोणता रुद्राक्ष धारण कशा प्रकारे धारण केल्यानंतर फल काय आहे हे आपण या ठिकाणी पाहिलंय, विस्तारपूर्वक पाहिलंय. आता पहा, रुद्राक्षांमध्ये सुद्धा दोन भेद मानले जातात. एक उत्तम श्रेणीचा रुद्राक्ष आणि एक मध्यम श्रेणीचा रुद्राक्ष. लक्ष देऊन ऐका बरं का. उत्तम श्रेणीचा रुद्राक्ष कशाला म्हणायचं आणि मध्यम श्रेणीचा रुद्राक्ष कशाला म्हणायचं? तर ऐका, उत्तम श्रेणीचा रुद्राक्ष ज्याला आपोआप उपजताच छिद्र असतं. रुद्राक्षाची माळ आपण पाहतो, रुद्रा रुद्राक्षाची माळ बनवण्यासाठी रुद्राक्षाला छिद्र पाडलं जातं. कधी कधी हे छिद्र उपजताच असतं, आपोआप छिद्र असतं. मग असा जो रुद्राक्ष आहे ज्याला उपजताच छिद्र आहे तो रुद्राक्ष उत्तम श्रेणीचा रुद्राक्ष मानला गेला. त्यानंतर ज्या रुद्राक्षाला आपण छिद्र पाडतो किंवा आपण पाडल्यानं छिद्र पड पडतं तो रुद्राक्ष मध्यम श्रेणीचा रुद्राक्ष मानला गेला. आणि तिसरा अधम श्रेणीचा रुद्राक्ष जो आपण कोणीही धारण करू नये असा रुद्राक्ष कोणता तर पहा, जो रुद्राक्ष किडे असतील, वेगवेगळ्या किड्यांनी ज्याला कुठेतरी फोडलं असेल किंवा जो तोडका मोडका तुटलेला असेल. कधी कधी आपण पाहतो रुद्राक्षाचा आकार गोल नसून कुठेतरी तिरकस, कुठे कुठेतरी वाकडा तिकडा आकार. कधी कधी रुद्राक्षावरती वेगवेगळ्या प्रकारची आवरणं असतात, त्याला एकही मुख नसतं. पहा, एकही रेष नसते, एकही मुख नसतं.